कष्टकरी दलित आदिवासी संघटनेने आज अंबरनाथ तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून विविध मागण्यांसाठी आवाज उठवलाय. वनविभागात गेलेल्या जमिनीवर अनेक वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना त्या जमिनीसाठी मालकी हक्क द्यावा अशी या संघटनेची मागणी आहे. प्रकाशनगरमधील सार्वजनिक स्वच्छतेची दुरावस्था झाली आहे आणि आवश्यक सुविधा उपलब्ध नाही याबद्दल संघटनेने तक्रार केल्या. पिण्याच्या पाण्याची कमतरता आणि लाईटची जास्त घरपट्टी यांसारख्या समस्यांवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी या संघटनेने केली आहे. या विविध मागण्यांसाठी संघटनेने tahasildar यांना निवेदन दिले. मागण्यांवर त्वरित लक्ष देऊन त्याचे निराकरण न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे.
tahasildar ला निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये फार गंभीर समस्या आहेत की ज्या फॉरेस्टमध्ये गेलेल्या जमिनी असतील त्या फॉरेस्टमधल्या जमिनीमधला त्यांना मालकी हक्क देण्यात यावा. प्रकाशनगर इथं शौचालयाच्या फार मोठ्या समस्या आहेत. तिथं सामान्य जनतेला शौचालयामध्ये जागा नाही आहे, शौचालयाला बसायला तिथं जागा नाही आहे. शौचालयामध्ये जायचं असेल तिथं 5 रुपये त्यांना द्यायचे असतात. त्याच्याकरता तिथं प्रकाशनगर म्हणून अंबरनाथमध्ये असल्या तिथं एक शौचालय नवीन बांधण्यात यावं असं या प्रकाशनगरच्या माध्यमातून आहे. आदिवासीमध्ये ज्या छोटे छोटे आदिवासी जे पॉकेट आहे त्या पॉकेटमध्ये पाण्याची फार मोठी समस्या आहे. तिथं पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, तिथं रहिवाशांची समस्या असेल, लाईट बिलची समस्या असेल, घरपट्टीची समस्या असेल, अशा भरपूर मागण्या या वंचित बहुजन आघाडी आणि दलित कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून आहे. त्या मागण्याकरता आज तिथले वंचितचे कार्यकर्ते असतील, दलित आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते ठिय्या मांडून इथं बसलेले आहेत. जोपर्यंत आज tahasildar मॅडम इथं आम्हाला जोपर्यंत होकार देत नाही, आमच्या मागण्या मान्य करत नाही इथला, तोपर्यंत आदिवासी एक पण महिला असेल, पुरुष असेल, वंचितचे कार्यकर्ते असेल, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते कोणीच हटणार नाही. आणि इथल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय, कारण हा मतदारसंघ माननीय maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांचे पुत्र श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, खासदार या कल्याण लोकसभेचे, तरी या समस्या फार मोठ्या गंभीर समस्या त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत. शौचालयाची समस्या, ज्या भारत देश हा भारत देश स्वच्छ अभियान म्हणून म्हटलं जातो, त्या स्वच्छ अभियानाचं असेल तर प्रकाशनगर एक उदाहरण बघा. त्याच्याकरता प्रामुख्याने शासनाने याबद्दल प्रामुख्याने लक्ष द्यावं, हेच निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आहे.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.